मी योगेश हजारे, जिल्हाध्यक्ष, संघर्ष पत्रकार संघ, या ठिकाणी सांगू इच्छितो की आज संघर्ष पत्रकार संघाची अ, मासिक मिटिंग होती आणि या मासिक मिटिंगमध्ये अ, शहापूर तालुका अध्यक्षपदाची निवड या ठिकाणी आम्ही केली आणि ही निवड सर्वानुमते करण्यात आली. या निवडीमध्ये आज या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या शहापूर तालुका अध्यक्षपदासाठी विठ्ठल तुकाराम धारवणे यांच्याकडे हा पदभार देण्यात आला आहे. त्यांची या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाने निवड केली. पुढील दोन वर्षासाठी ते संघर्ष पत्रकार संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष राहणार आहेत. त्यानंतर तालुका सचिवपदासाठी अंकुश भोईर यांची निवड करण्यात आली. तालुका उपाध्यक्ष पदासाठी अतुल भोईर यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तालुका उपाध्यक्ष रवींद्र खाडे यांच्याकडे हे पद देण्यात आलं आहे. तर खजिनदार पदासाठी कुमार भोईर, तालुका सदस्य प्रसाद भोईर आणि गणेश वाघ, तर शहापूर तालुका संघर्ष पत्रकार संघाच्या सल्लागार पदावर रवींद्र सोनावळे आणि दिलीप वरकुटे अशी निवड झाली आहे. आज या बैठकीमध्ये ही निवड सर्वानुमते करण्यात आली. मी संघर्ष पत्रकार संघाच्या तालुका कमिटीला पुढील वाटचालीसाठी अ, या ठिकाणी शुभेच्छा देत आहे, कारण संघर्ष पत्रकार संघ हा रजिस्टर संघ आहे. अ, शहापूर तालुक्यात नाही तर ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रकार संघाचं नाव आहे आणि त्याच्यामुळं अ, या आमच्या पत्रकार संघामध्ये दैनिक, साप्ताहिक, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि अ, ब- याचे अ, यूट्यूबचे अ, पत्रकार प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. त्यामुळे चांगलं असं काम या ठिकाणी संघाचं आहे आणि अ, कार्यकारिणी ही दर दोन वर्षांनी बदल असल्यामुळं अ, आजची सर्वानुमते निवड झाली. निवड झालेल्या सर्व सदस्यांचे मी या ठिकाणी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.